श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित नवभारत हायस्कूल जामगे, तालुका दापोली येथे इयत्ता 10वीच्या 1988च्या बॅचच्या वतीने हायस्कूलमधील गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व विविध शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी स्कूल कमिटीचे अध्यक्ष शिवाजी कदम वारेकर, पोलीस पाटील कदम, पंचक्रोशीतील मान्यवर, माजी विद्यार्थी अनिल जाधव, लक्ष्मण बामणे, जनार्दन बोंबले, संदीप सावंत, उमेश बोरकर, शोभा घाग, सरिता कदम, संगीता सुतार, प्रणिता जाधव, एकनाथ कदम, संतोष गमरे, भार्गव चव्हाण, महेंद्र सुर्वे, राजेश कदम, दीपक भुवड, संतोष दळवी आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते.